नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आदिवासी विभागाची जाहिरात आलेली होती, परंतु जे आरक्षणामुळे ती जाहिरात रद्द वगैरे करण्यात आलेली आहे. तर सुधारित जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर जागा वगैरे काय बदल आहेत, कधीपर्यंत तुम्हाला अर्ज वगैरे करता येणार आहे, जागा किती आहेत, पात्रता वगैरे सगळी माहिती आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. असंच सगळी माहिती आपण आपल्या चॅनलवरती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत असतो. तर सर्वप्रथम पहा, ही जी जाहिरात आहे ती अद्याप प्रसिद्ध झालेली नाही आहे, परंतु येत्या फर्स्ट वीकमध्ये किंवा सेकंड वीकमध्ये तुम्हाला ऑक्टोबरमध्ये ही जाहिरात मिळून जाईल. हे जे आहे ते सप्टेंबरमध्ये हा मसुदा तयार करण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी सप्टेंबरमध्येच तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार होती, परंतु निवडणुका वगैरे आहेत त्यामुळे ही जाहिरात अद्याप प्रसिद्ध झालेली नाही आहे. ही तुम्हाला पाहायला तर फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये मिळू शकते किंवा निवडणुकानंतरच. तर अशा दोन संभावना आहेत, परंतु त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय की आपलं नेमकं काय की त्या अंतर्गत भरण्यात येणारी पदे कोणती, जागा किती आहेत, पात्रता वगैरे काय आहे. कारण का आत्ता आपल्याला जर माहीत असेल तर पुढे जाऊन आपण अप्लाय करू शकतो बेझिझकपणे. तर पाहून घ्या, या ठिकाणी हा मसुदा आहे ज्याच्यामध्ये वरिष्ठ आदिवासी विकास वगैरे निरीक्षक हे गट अचं पद आहे, ते आपणास म्हणजे शक्य नाही आहे, कारण का आपण गट क आणि डची आहोत. तर याच्यामध्ये जेवढी काही पदे आहेत ती सर्व पदे एक एक पाहणं खूप कठीण जाईल. याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक याला तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर लघुटंक लेखक हेही अप्लाय करता. गृहपाल पुरुष ज्या ज्या विद्यार्थ्यांचं MSW झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी अप्लाय करू शकता. गृहपाल स्त्री ज्या ज्या मुलींचं MSW, अधीक्षक पुरुष हे सुद्धा त्याचमध्ये मोडतं, अधीक्षक स्त्री वगैरे हे सगळे जे आहे ते वेतन श्रेणी वगैरे त्या ठिकाणी दिलेलं आहे. प्रयोगशाळा सहाय्यक ज्याला आपण लॅब टेक्निशियन वगैरे म्हणतो किंवा लॅबोरेटरी असिस्टंट आहे ते. तर सगळ्या प्रकारची वेगवेगळी पदे आहेत, जवळपास 800-900च्या आसपास ही पदे आहेत. व्यवस्थित जाहिरात पाहून घ्या. जाहिरातीचा मसुदा मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे, टेलिग्रामची खाली लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जाहिरातीचा मसुदा पाहून घ्या. आता राहिला प्रश्न याच्या पात्रतेचा, तर पात्रता तुम्हाला याच जाहिरातीमध्ये आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, या ठिकाणी वरिष्ठ आदिवासी अधिकारी किंवा सॉरी वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल किंवा मुख्य लिपिक, त्यानंतर सगळ्या पदांची या ठिकाणी जवळपास 40 ते 45 आहेत वाटते बहुतेक. याच्यामध्ये 17 संवर्गाची पात्रता आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी राहिला प्रश्न लेखी परीक्षेचा. लेखी परीक्षा सगळ्या पदांसाठी जवळपास 200 पदांची आहे, 1पासून ते 12 पदापर्यंत, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी याच्या आपल्याकडे टेस्ट अवेलेबल आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हवे असतील तुम्ही आपल्याकडून खरेदी करा. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सगळ्या टेस्ट वगैरे मिळून जातील. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. असंच होतं एक जाहिरातीचा मसुदा वगैरे तुमच्यासमोर आहे, याच्यामध्ये सगळी माहिती आहे, सगळे डाऊट तुमचे क्लिअर होतील. एकदा व्यवस्थित वाचून घ्या. फक्त तुम्हाला चेतावणी देणं होतं की जाहिरात रेडी आहे, फक्त वाट पाहत आहेत व्यवस्थित ते भरती वगैरे प्रक्रियेमध्ये पुढं अडथळा येऊ नये म्हणून. तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्यांना ज्यांना प्रश्नपत्रिका वगैरे पाहायची आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे लिंक, त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता.